एक माणूस आहे, महिन्याला 25 ते 30 हजार रुपये कमवतो. 20 ते 25 वर्ष नोकरी केली, पण तरीही तो आधी जसा भाड्याच्या घरात राहत होता तसाच आजही राहत आहे. आधी जशी सेकंड हँड स्कूटर वापरत होता, आजही तीच चालवतो. आयुष्यात फार काही साध्य करू पण शकला नाही. का? कारण त्याचं कायमचं एकच म्हणणं होतं, अरे एवढ्या पगारात काय बचत होणार आणि काय उरणार. आता याच्या उलट एक दुसरा माणूस बघूया. याचंही उत्पन्न तेवढंच, 25 ते 30 हजार पगार, पण 20 ते 25 वर्षानंतर तो स्वतःचं घर बांधतो, मुलींचे लग्न चांगल्या ठिकाणी करतो, मुलांना शहरात शिकवतो. दोघांची पण कमाई एकसारखीच, पण फरक कुठे आहे? फरक आहे पैशाचा वापर कसा करतो यात. खूप जणांनी ही ओळ ऐकली असेल, तुमची कमाई तुम्हाला श्रीमंत बनवत नाही, पण तुम्ही कमाईचं काय करता ते तुम्हाला श्रीमंत बनवते. आता 2 दिवसांपूर्वी मी एका व्यक्तीसोबत बसलो होतो. तो एका मोठ्या कंपनीवर टॉप पोस्टवर काम करत होता आणि त्याचा पगार किमान 5 लाख तरी असेल. तो मला विचारतो की यार, तू म्युच्युअल फंड आणि SIP बद्दल बोलतोस, पण हे नक्की काय असतं? मी शॉक झालो. इतका शिकलेला माणूस, एवढा कमवणारा व्यक्ती आणि याला हे माहिती नाही. मग मी विचार केला की जर यालाच माहिती नसेल तर 15 ते 20 हजार कमवणाऱ्या लोकांची काय अवस्था असेल. म्हणूनच आज मी अगदी बेसिक पातळीवर अगदी सोप्या भाषेत समजवतो. नंबर 1, पैशाचं अंड म्हणजे काय? समजा तुमच्याकडे 100 रुपये आहेत, ते तुम्ही अशा ठिकाणी ठेवले आहेत जिथे ते अंड देतात. आज 100 रुपये ठेवले, 2 दिवसांनी ते 110 झाले, ते 10 रुपये वाढले आणि तेच पुढे 100 झाले. मग तुमचे 100 200 झाले, 200ने पुन्हा अंडे दिले आणि ते 300 झाले, मग 400 आणि 500 आणि 600. तुम्ही फक्त एकदाच 100 रुपये टाकले, पण ते वाढत गेले. हे ऐकून वाटेल की अरे वेड्यासारखं बोलतोय का, पैसे कुठे अंडे देतात. पण ऐका, पैसा अंडे देतो जर तुम्ही योग्य ठिकाणी ठेवलात तर. डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक उद्देशाने तयार करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती गुंतवणूक सल्ला नाही. म्युच्युअल फंड, शेअर मार्केट आणि SIP हे सर्व गुंतवणूक बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. पास्ट परफॉर्मन्स आणि फ्युचर परफॉर्मन्सची गॅरंटी हे देत नाही. नंबर 2, अडचण कुठे आहे? अडचण ही आहे की बहुतेक लोक पैसा स्वतःकडे ठेवतच नाही. कमावले, खर्च केले, राशन, कपडे, मोबाईल, EMI, शौक. पैसा आला आणि लगेच गेला. मग गुंतवणूक कधी करणार? आता हुशार माणूस काय करतो, तो प्रत्येक खर्चात थोडीशी बचत करतो. राशन 2000च्या ऐवजी 1800 मध्ये आणेल, 1000चे कपडे घेण्याऐवजी 900चे घेईल, शाळेचा खर्च कमी करेल, प्रत्येक ठिकाणी 50, 100, 200 रुपये वाचवतो. महिन्याच्या शेवटी बघतो, अरे 3000 रुपये उरले. हे पैसे तो स्वतःकडे ठेवतो, मग गुंतवतो. नंबर 3, पण गुंतवणूक कुठे? बहुतेक लोक काय करतात, LIC, FD, RD, bank, post office. वाईट नाही आहे, पण प्रॉब्लेम काय आहे, पैसे अंड देतो, पण ते अंड महागाई नावाच्या राक्षस खाऊन टाकतो. नंबर 4, महागाई म्हणजे काय? 2010 मध्ये स्प्लेंडरची प्राइस होती 50 ते 60 हजार रुपये. आज तीच स्प्लेंडर 1 लाखच्या आसपास आहे. जर मी 2010 मध्ये 50,000ची FD केली असती तर ते 2025 मध्ये 1 लाखच्या आसपास झाले असते. तरी मी काही घेऊ शकलो असतो का? फक्त स्प्लेंडरच घेऊ शकलो असतो. म्हणजे पैसा दुप्पट झाला, पण उपयोग शून्य आहे, कारण महागाईनं सगळं खाऊन टाकलं.
यालाच म्हणतात महागाई नावाची डायन. नंबर 5, मग काय करायचे? पैसा अशा ठिकाणी गुंतवा जिथे रिटर्न महागाईपेक्षा जास्त मिळेल. महागाई साधारण 6% आहे, म्हणजेच आपल्याला किमान 10 ते 12% रिटर्न हवा. आणि एक सामान्य माणूस हे कुठे करू शकतो? Stock market. हो, धोका आहे, पण धोका कुणासाठी आहे? जुगार करणाऱ्यांसाठी. बिझनेस उघडताना जसं ॲनालिसिस करतो तसंच इथेही करावं लागतं. पण ज्याच्याजवळ वेळ नाही, ज्याला ज्ञान नाही, तर मग त्यांनी काय करावं? मग आहे म्युच्युअल फंड आणि SIP. Mutual fund म्हणजे मोठी गुल्लक. पूर्ण देशातून लोक पैसे टाकतात, 100, 500, 1000, लाखो. तो मोठा पैसा एक्सपर्ट लोक स्टॉक मार्केटमध्ये गुंतवतात. तुम्ही फक्त दर महिन्याला थोडे पैसे टाकायचे. त्यालाच म्हणतात SIP, systematic investment plan. Number 6, SIP ची ताकद. समजा ₹500 दरमहा तुम्ही SIP मध्ये टाकले. 5 वर्षानंतर ते होते 44,000. 15 वर्षानंतर ते होते 3.5 लाख. 20 वर्षानंतर ते होते 7.5 लाख. 40 वर्षानंतर ते होते 1.5 कोटीपेक्षा जास्त. आणि तुम्ही टाकले किती? फक्त 2 ते 2.5 लाख. हे कंपाऊंडिंग आहे. अंड्यावर अंड, पैशावर पैसा बनतो. पण लक्षात ठेवा, गॅरंटी नाही आणि हे शॉर्ट टर्मसाठी नाही आहे. किमान 10 ते 15 वर्ष इन्व्हेस्ट करावं लागेल आणि संयम ठेवावं लागेल. पण फक्त महागाईला हरवायचे असेल तर हा एक जबरदस्त पर्याय आहे. इन कन्क्लुजन, जर आज SIP नीट समजली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा की पहिला अंदाज खरं समजलं. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.